करून आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा एक निश्चितपणे उच्च स्तर आहे, पण गेल्या काही दिवसामध्ये हा स्तर अत्यंत खालावलेला दिसतो. खरं तर आपण बघितलं तर ज्या विधिमंडळामध्ये राज्याच्या कल्याणाचे निर्णय होतात त्या विधिमंडळामध्ये मारामारी केली जाते. त्याच विधिमंडळामध्ये कृषी मंत्री हे रमी खेळताना आपल्याला दिसतात, कुणी हनी ट्रॅपमध्ये अडकतं, तर गृहराज्य मंत्र्यांच्याच बारवर छापा पडतो आणि बावीस बारबाला तिथं सापडतात. कुणी बनियनवर पैशाची बॅग घेऊन बसलेला दिसतो, तर कुणी ओम भट्ट स्वाहा करतो. म्हणजे ह्या ज्या गोष्टी या महाराष्ट्रातील जनतेला शरमेनं मान खाली घालायला लावणारे आहे. आणि विधिमंडळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं या संदर्भात सातत्यानं आवाज उठवला. आम्हाला वाटलं की खरं तर महाराष्ट्राची जी परंपरा आहे ते सगळे वादग्रस्त मंत्री नैतिकदृष्ट्या स्वतःच राजीनामे देतील, पण स्वतः राजीनामे देणं तर दूर राहिलं, पण ज्या मुख्यमंत्र्यांकडनं आम्हाला अपेक्षा होती त्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या मंत्र्यांचे राजीनामे घेतलेले नाही. त्यामुळं शिवसेना यासाठी निश्चितपणे आज रस्त्यावर उतरली आहे. या वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे घेतलेच पाहिजे आणि त्यांना मंत्रिमंडळातनं काढून टाकलंच पाहिजे.
गोगावल्याला पालकमंत्री पद मिळू दे, गोगावल्याला पालकमंत्री पद मिळू दे. ओम भाट स्वाहा. गोगावल्याला पालकमंत्री पद मिळू दे. ओम भाट स्वाहा. गोगाव.